loksabha निवडणुका तोंडावर आल्या असतानाच माजी पालकमंत्री satej patil आणि पालकमंत्री hasan mushrif यांच्यात कलगीतुरा सुरू झाला आहे. काँग्रेस नेते satej patil यांनी काठी घेऊन आहे असे विधान केल्यानंतर मुश्रीफ यांनी पलटवार केला आहे. जर पाटील काठी घेऊन बसत असतील तर आम्हीही काठी घेऊन रात्री 1 वाजेपर्यंत बसू. काठी घेऊन बसला काय, हे चुकीचे विधान करण्यात काहीही अर्थ नाही, अशा सूचना मुश्रीफ यांनी केल्या. satej patil यांना काही त्रास झाला असेल किंवा धमकी मिळाली असेल तर त्यांनी पोलिसांना कळवावे. त्यांना 12 वाजेपर्यंत बसायची काय गरज आहे, असा टोलाही मुश्रीफ यांनी लगावला. ते kolhapurात बोलत होते. नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळे kolhapurातील दोन्ही उमेदवारांची 100% विजयी होतील. या सभेचा इम्पॅक्ट दोन्ही मतदारसंघातील मतदारांवर पडेल, असा विश्वास मुश्रीफ यांनी व्यक्त करत वंचित आणि एमआयएमचा पाठिंबा शाहू महाराजांना आहे. त्याचे परिणाम काय होतील हे जनताच निवडणुकीदिवशी ठरवेल, असेही मुश्रीफ म्हणाले. सध्या शाहू महाराज आणि संजय मंडलिक यांच्यावर सुरू असलेल्या व्यक्तिगत टीकेवर बोलताना मुश्रीफ यांनी निवडणुकीत ज्यामुळे वाद होईल असे मुद्दे टाळले पाहिजेत. संजय मंडलिक ज्या कारखान्याचे चेअरमन आहेत तो कारखाना कर्नाटकाच्या माणसाला विकला असे धडधडीत खोटं बोलायचं आणि मग या बाजूला शाहू महाराजांच्या विरोधात टीका व्हावी, याबद्दलचे जे षडयंत्र सुरू आहे हे बंद व्हावे, असे आवाहन यावेळी मुश्रीफ यांनी केले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.